इंदापूर आणि पारनेर चालू असलेली कुस्ती इंदापूर आणि पारनेर.
टेकावली का काय?
अरे
ही कुस्ती नाही
ही कुस्ती चित्त झाली पाहिजे पहिलवान.
यांना कपडे घालून पहिले बोलवायला पाहिजे मग.
इंदापूर आणि पारनेर बरोबर ना जमलं ना? किती रुपयाची? 12 ना, 12,000 रुपयाची कुस्ती चालू आहे.
अरे कुस्ती बघायची म्हटलं तरी असं येते आता.
बाबाजी लायतो का काय कुस्ती?
अरे टाक.
अरे काय आता कोणाला उचली?
इंदापूर आणि पारनेर
काय चाललंय
12,000 रुपयाची चालू असलेली कुस्ती इंदापूर आणि पारनेर.
हे बघ, असे मोडी तो का काय पाय?
माणिक शेठ हो द्या सोडून.
अरे कोण पडलं नक्की? पडलं कोण?
पंचमंडळीचा काय परिस्थिती आहे? झाली का?
पडलं कोण?
झाली, झाली. चित्त झालेली आहे. बोला पुढची कुस्ती घ्या.
आहे का ती खाली बसला का संपला की
ए थांब थांब थांब. नाही नाही
झाली आता मला. आता काय राहिले?
टेकला ना बा.
काय नाही नाही हो बनकर झाली आता म्हणजे काय राहिले तिच्यात?
थांब थांब बघू जरा. थांब थांब पोरं येतो थांब. कुशीवाचा थांबा जरा.
अरे आता काय मोडायचं का त्याला?
मला सांग ना.
हा अरे झाली हो ने, झाली झाली आता.
कुस्ती झाली.
काय एक बाजू टिकली त्याची नाही.
पैलवान राजू शेट्टर आणि चासचे पैलवान.
नाही लगेच इकडे. ए, खाली बस रे पहिलवान.
हो खाली बस.
थांब रे थांब जरा. कळलं ना, दोन दोन डाव वाजले त्यांचे. थांब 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 थांब.
यानंतर दोन मोठ्या कुस्त्या होतील.
ए राहुल
नामवंत पैलवान कैलासवासी पाटील बुवा मनाजी पडवळ व कैलासवासी बबन पाटील बुवा स्मरणार्थ उद्योजक श्री नामदेव शेठ बबनराव पडवळ, उपाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पिंपरी चिंचवड शहर व जिल्हा यांच्या वतीने ही कुस्ती ठेवण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे त्यानंतर 12,111 रुपये रक्तश्री कैलासवासी सखाराम कृष्णाजी पडवळ पाटील स्मरणार्थ रमेश शेठ सखाराम पडवळ
पंचमंडळी हलतरा किंवा थोडस मागे सरा तुम्ही.
व श्री सौरभ शेठ रमेश शेठ पडवळ पाटील इन्फोटेक ग्रुप पुणे यांच्या वतीने या दोन कुस्त्या होणार आहेत.
पंचांचं काम आहे फक्त मध्ये. नाना मागे नाना, चालू आहे, चालू द्या.
पंच निर्णय घेतील, सगळ्यांनी शांतता बाळगायची.
बाहेरून कोणी हस्तक्षेप करू नका. चालू असलेली कुस्ती 9,000 रुपयाची आहे. कुस्ती चित्त झाली पाहिजे.
मित्र अमोलजी डांगले आपल्या मित्र परिवारासकट या ठिकाणी उपस्थित झाला.
1000 रुपयाची कुस्ती आहे, चित्त झाली पाहिजे.
अरे हे लावायला पाहिजे, हे झाली का ते बोंबच बघायची बोंबायची.
सन्माननीय डॉक्टर दत्ता कापसेर यांच्या वतीने आपला सन्मान या ठिकाणी होतोय.
या यात्रा उत्सवाच्या निमित्तानं कळंबगावचे भूषण सन्माननीय दत्ताशेठ भालेराव आपण या ठिकाणी
हो प्रकाश, अरे लाव ना, याला
यानंतर
उपस्थित झालात.
फोन कर रे, हो दे म्हणा काय.
आपलं यात्रा उत्सव कमिटीच्या वतीने मनपूर्वक स्वागत. आपला सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय. सन्माननीय दत्ताशेठ भालेराव या इकडे पुढे. या ठिकाणी मोठ्याला दोन कुस्ती आहेत अजून.
अरे कुस्ती वाहू दे त्याची.
13,000ची किती?
बर, अरे कुस्ती वाहू दे म्हटलं त्याची. हाय त्या पहिल्या नंबर होऊ दे कुस्ती म्हटलं.
सन्माननीय कळमनगरीचे सुपुत्र सन्माननीय सत्ताशेठ भालेराव यांचंही या ठिकाणी आगमन झालं. बाळुंगे पडवळ यात्रा कमिटीच्या वतीने आपले सहर्ष असं स्वागत. सन्माननीय अशोक नामदेव नाना मान्यवरांचा सन्मान करायचा. त्याचप्रमाणे भीमाशंकर देवस्थान ट्रस्टचे विश्वस्त, त्याचप्रमाणे विश्व हिंदू परिषद जिल्हाध्यक्ष तसेच शेठ काळे आपण या ठिकाणी उपस्थित झाला, आपला या ठिकाणी सन्मान होतोय.
अभिनंदन अभिनंदन. चला बाहेर या, बाहेर या. बाकीचे प्रेक्षक बाहेर या बरं. कशाला बडबड करता तुम्ही? अहो आनंद सर्वांना आहे. अजिबात आतमध्ये यायचं नाही.
डॉक्टर कुस्ती झाली का नाही झाली? नाही झाली हो, थांबा रे, पंचांचा नियम आहे. मध्ये कुस्ती झालेली आहे, त्याच्यामुळे खाली बस. सगळ्यांनी शांततेत खाली बसून घ्यायचं. पुढील अजून बऱ्याच कुस्त्या बाकी आहेत.
अजून महत्वाच्या कुस्त्या बाकी आहेत, महत्वाच्या कुस्त्या बाकी आहेत अजून.
या ठिकाणी मान्यवरांच्या हस्ते विजय खाली बसून घ्या.
अभिनंदन अभिनंदन. चला बाहेर या, बाहेर या. बाकीचे प्रेक्षक बाहेर या बरं. कशाला बडबड करता तुम्ही? अहो आनंद सर्वांना आहे. अजिबात आतमध्ये यायचं नाही.
डॉक्टर कुस्ती झाली का नाही झाली? नाही झाली हो, थांबा रे, पंचांचा नियम आहे. मलेशिया येथे झालेल्या किशोरवयीन गटातून
माणिक शेठ सय्यद यांच्या हातातील पुरुष पैलवान 2000 रुपयासाठी.
आंतरराष्ट्रीय अबॅकस परीक्षेमध्ये जिचा द्वितीय क्रमांक मिळून सन्मान झाला, असे कुमारी धनिष्ठा किशोर डोके हिला विनंती आहे की आपण या ठिकाणी येऊन आपला सन्मान स्वीकारायचा आहे.
चालू असलेली कुस्ती 1100 रुपयाची, बरोबर ना? कुस्ती जर चिप्पट नाही झाली तर फक्त 100 देण्यात येते, याची आपण नोंद घ्यायची. आज शनिवार पैलवान लक्षात ठेवा, मारुतीचा वार आहे, पुरा कुस्ती कोणी करायची नाही.
विशेष म्हणजे धनिष्ठा किशोर हे जिल्हा परिषद मराठी शाळेची विद्यार्थिनी आहे.
चला चिप्पट कुस्ती सोडा, चिप्पट कुस्ती करा पैलवान. आपला खेळ दाखवण्यासाठी आपण या ठिकाणी आलेला आहात. महाराष्ट्रातील सगळ्यात मोठा बैलपोळा आहे हा. पारदर्शक कुस्त्या लावून घ्या ना तुम्ही पटपट. काय करा आपल्या का फक्त संदीप गुंडाळ, आपण कुठे असाल आपणास विनंती आहे, आपण या ठिकाणी पाण्याची व्यवस्था करायची.
कुस्ती चितपट झाली पाहिजे.
संदीप गुंडाळ, सर्व पैलवान मंडळींना विनंती आहे, आपण आताच आपल्या कुस्त्या लावून घ्यायच्या. परत जर वेळ कमी पडला तर याला गाव जबाबदार नाही किंवा यात्रा कमिटी जबाबदार नाही. आपण सर्वजण आमच्या म्हाळुंगे पडवळ गावात येऊन आमच्या यात्रेची शोभा वाढवली. सर्व पैलवान मंडळींचं समस्त ग्रामस्थ म्हाळुंगे पडवळ यांच्या वतीनं मनपूर्वक अभिनंदन, आभार.
चालू महिला कुस्तींसाठी अमोल भाऊ सैद यांच्यातर्फे जिंकणाऱ्या पैलवानास 500 रुपये वैयक्तिक इनाम दिला जाईल याची नोंद घ्यायची.
चला धन्यवाद. दोन्ही महिला पैलवानांचं अभिनंदन. जरी पराजय झाला असला तरी नव्या उमेदीने ही महिला पैलवान परत उभी राहील. दोन्ही पैलवानांचं या ठिकाणी महिला पैलवानांची कुस्ती.
संदीप गुंडाळ माईकशी संपर्क साधायचा आहे.
पांगरी माता आणि चास महिला पैलवानांची कुस्ती 600 रुपयासाठी चालू आहे. माणिक शेठ सईद यांच्या हातातील दोन्ही पैलवान 1000 रुपयासाठी फिरतायत. आणि चालू असलेली महिला पैलवानांची कुस्ती पांगरी माता आणि चास. माणिक शेठ सईद यांच्या हातातील दोन्ही पुरुष पैलवान 1000 रुपयासाठी. पैलवान मंडळी, आपल्याला आव्हान आहे, आपण आताच आतमध्ये कुस्त्या लावून घ्यायच्यात. परत वेळ जर अपूर्ण पडला तर त्याला यात्रा कमिटी किंवा गाव जबाबदार राहणार नाही, याची आपण सर्वांनी नोंद घ्यायची. चालू असलेली महिला पैलवानांची कुस्ती पांगरी माता आणि चास. माणिक शेठ सईद यांच्या हातातील पैलवान 1100 रुपयासाठी फिरतोय. माणिक शेठ सईद यांच्या हातातील पैलवान 1100 रुपयासाठी फिरतोय. माणिक शेठ सईद यांच्या हातातील पैलवान 1500 रुपयासाठी फिरतोय.
नाना चालू कुस्ती.
चालू असलेली कुस्ती पांगरी माता आणि चास. खूप वेळ झाला कुस्ती त्या.
गणेश
पांगरी माता आणि चास कुस्ती बरोबरच सोडवलेली आहे.
माणिक शेठ सय्यद यांच्या हातातील पैलवान 700 रुपयाची कुस्ती आहे बघा.
लावा ती कुस्ती म्हणा काय ती.
रामदास शेठ कितीची कुस्ती आहे त्या पैलवानाने? 500 रुपये.
बांदा शेठ आवटे यांच्या हातातील जी महिला पैलवानांची कुस्ती 700 ना 600 रुपयाची कुस्ती, ती कुस्तीमध्ये घ्या, थांबा जरा, लावू नका.
लावा लावा.
आता निकाली झालेली कुस्ती भूषण बोडके, श्रवण बोडके गवंजी येथील पैलवान यास मान्य अक्षय शेठ सोलाट यांच्यातर्फे 500 रुपये वैयक्तिक इनाम देण्यात आलं आहे. त्यांचे अभिनंदन. रामदास
माणिक शेठ सईद यांच्या हातातील पैलवान 1000 रुपयासाठी फिरतोय. भानुदास शेठ आवटे हे दोन महिला पैलवान त्यांच्या हातात आहेत. 600 रुपयासाठी ती कुस्ती आहे. मध्ये घ्या ती कुस्ती लावा.
पप्पा खाली बसला इकडे.
या ठिकाणी विठ्ठल नानांनी लावलेली कुस्ती सावरगाव आणि तांबे 500 रुपयासाठी.
इथं मध्ये बसलोय मी. इकडे ये तू. खरं
ते
इकडं वर रे.
सरळगाव आणि तांबे 500 रुपयाची कुस्ती चालू आहे. सरळगाव आणि तांबे
पप्पाने उतरायला सांगितले. पप्पाने विचार, पप्पाला फोन लावते.
रामदास बाबा, रामदास बाबा,
चालू असलेली कुस्ती सरळगाव आणि तांबे 500 रुपयाची कुस्ती आहे.
विचार रे इथं बस. हा लाव ना ते प्रेमा बरोबर फोन लाव. सांगितले
नाही.
बांधर दादा आवटे पाटील यांच्या हातातील दोन्ही पैलवानांची कुस्ती जी लावली ती 600 रुपयाची. आंगरी माता,
रामदास शेठ साहेब
आंगरी माता आणि 600 रुपयाची कुस्ती.
पांड्याला आणू का? पांड्या
चला या ठिकाणी आपल्या गावचं भूषण डॉक्टर सुनीलजी चौसरा साहेब आपण या ठिकाणी उपस्थित झालात. आपलं देखील यात्रा उत्सव कमिटीच्या वतीनं मनपूर्वक स्वागत. आपणास विनंती, आपण या ठिकाणी पुढील बाजूस यायचंय. आपला सन्मान या ठिकाणी संपन्न होईल. सन्मान्य ज्ञानेश्वरजी गोडेकर चेअरमन यांच्या शुभ हस्ते सन्मान संपन्न होईल.
लागले का काय तोंडाला त्याला?
या ठिकाणी चालू असलेली कुस्ती चितपट झाली पाहिजे. माणिक शेठ सईद यांच्या हातातील पैलवान माणिक शेठ बोला 600 रुपयासाठी पैलवान फिरतोय. माणिक शेठ सईद यांच्या हातातील पैलवान 600 रुपयासाठी फिरतोय.
एक राऊंड
पैलवान बाहेरून नका कोणी काही बोलू, कृपया विनंती.
बाहेरून कोणी सूचना करू नये, पंचांचा निर्णय अंतिम राहील.
बाहेरून नका काही बोलू, कृपया विनंती. पंच आहे तिथं, पंच पाहतील काय करायचं, सोडायची का काय पूर्ण करायची. या ठिकाणी पत्रकार भरतजी चिखले आपण उपस्थित, आपलं देखील यात्रा उत्सव कमिटीच्या वतीनं मनपूर्वक स्वागत. माणिक शेठ सईद यांच्या हातातील पैलवान चालू असलेली कुस्ती चितपट झाली पाहिजे याची आपण सर्वांनी नोंद घ्या. पैलवान मंडळी चला, खूप वेळ झाला ही कुस्ती चालू होऊन. जाऊ द्या नाना, चला त्या सोडून पैलवानांचे स्वागत आहे. चला, चालू असलेली कुस्ती 400 रुपयासाठी खेड आणि हिवरे पठाण. त्याचप्रमाणे नामदेव शेठ पडवळ यांच्या हातातील महिला पैलवान 1000 रुपयासाठी.
त्यानंतर जिल्हा पशुसंवर्धन विभाग सातारा येथील कर्तव्यदक्ष अधिकारी सन्माननीय प्रकाश डावटे साहेब यांचा नुकताच द्वितीय क्रमांकाने महाराष्ट्र राज्यात सन्मान करण्यात आला असे प्रकाश डावटे.
पाहुणे तुम्ही बसा खाली. हो पाहुणे, पाहुणे खाली आहेत पंच तिथे सांगतील. कुस्ती झालेली आहे, कुस्ती चितपट झालेली आहे. चला सगळे खाली बसा सगळे. झालेवाडी आणि इंगळून. चला, दोन्ही जुन्नर तालुक्यातले पैलवान आहेत.
नामदेव नाना पडवळ यांच्या हातातील पैलवान 500 रुपये,
चालू असलेली कुस्ती दानेवाडी आणि इंगळून. आपल्या या यात्रा उत्सवाच्या निमित्तानं प्रसिद्ध उद्योजक सन्माननीय शरदरावजी कदम उपस्थित, मनपूर्वक स्वागत.
500 आणि 400 रुपयाची कुस्ती विठ्ठल नाना लावत असलेली. या ठिकाणी मारुती गाव पडवळ गावचे बसवंत पोलीस महासंचालक मुंबई माननीय प्रवीण कुमार पडवळ साहेब यांच्या नुकत्याच.
बोला नामदेव बोला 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 नामदेव बोला.